तुम्हाला आठवतंय का, मासिक पाळीच्या सुटीवरून माजी केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री स्मृती इराणी यांनी एक वक्तव्य केलं होतं. मासिक पाळी हा आजार नाहीये, त्यामुळे या काळात भरपगारी रजा योजनेची काही गरज नसल्याचं विधान इराणी यांनी केलं होतं. राज्यसभेत आरजेडीचे मनोज कुमार झा यांनी याबाबत प्रश्न विचारला होता. हे आठवण्यामागचं कारण म्हणजे महिलांना मासिक पाळी दरम्यान सुट्टी द्यावी अशी मागणी करणारी एक जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली. या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं राज्य आणि केंद्र सरकारला काय निर्देश दिलेत हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. सोबतच भारतासह जगभरात मासिक पाळीच्या सुट्टीबाबत काय धोरण आहे, कोणते देश ही सुट्टी देतात आणि मुळात भारतात ही सुट्टी देणारं एकमेव राज्य कोणतं आहे, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय लोकमत डॉट कॉम. महिलांना दर महिन्याला येणारी मासिक पाळी आणि होणारा त्रास यावरून कोणत्याही प्रकारची नोकरी करताना महिलांना मासिक पाळीची विशेष सुट्टी दिली जावी की नाही याबाबत अनेक दिवसांपासून वाद सुरू आहेत. त्यावरूनच महिलांना मासिक पाळी दरम्यान सुट्टी देण्यात यावी अशी मागणी करणारी एक जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली. यावर झालेल्या सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं मासिक पाळी दरम्यान सुट्टी हा धोरणाचा विषय असल्याचं सांगत हा मुद्दा सर्वोच्च न्यायालयानं पाहावा असा नाहीये असं म्हटलंय. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर या जनहित याचिकेवर सुनावणी झाली. याचिकाकर्ते आणि अधिवक्ता शैलेंद्र त्रिपाठी यांच्या बाजूनं अधिवक्ता राकेश खन्ना यांनी बाजू मांडली. आजच्या सुनावणीत काय झालं हे पाहण्यापूर्वी मासिक पाळीच्या सुटीवरून हा मुद्दा राज्यसभेत का गाजला होता ते पुन्हा एकदा पाहूया. मासिक पाळी हा महिलेच्या आयुष्यात येणारा महत्त्वाचा भाग आहे. ही शारीरिक प्रक्रिया आहे जी काहींसाठी त्रासदायक असते तर काहींसाठी नाही. शारीरिक वेदनांमुळे या काळात महिलांना काही समस्यांना सामोरं जावं लागतं. यावर राज्यसभेत बोलताना माजी मंत्री स्मृती इराणी यांनी जे विधान केलं होतं त्यावरून वादंग माजलं होतं. इराणी म्हणाल्या होत्या की मासिक पाळी हे अपंगत्व नाहीये किंवा शारीरिक आजार नाहीये. त्या काळात सुट्टी दिल्यानं महिलांना समान संधीपासून वंचित राहावं लागेल. त्यांच्या या वक्तव्यावर मोठी टीका झाली होती. पुन्हा वळूयात सर्वोच्च न्यायालयात झालेल्या आजच्या सुनावणीकडे. आधी पाहूयात या खटल्यातील याचिकाकर्त्यानं याचिकेत नेमकी काय मागणी केली आहे. वकील शैलेंद्रमणी त्रिपाठी यांच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. मातृत्व लाभ कायद्यातील तरतुदींची अंमलबजावणी करण्यासाठी निरीक्षकांची नियुक्तीही सुनिश्चित करावी असं या याचिकेत म्हणण्यात आलंय. सध्या बिहार हे एकमेव राज्य आहे जे एकोणीसशे ब्याण्णवच्या धोरणांतर्गत विशेष मासिक वेदना रजा महिलांना देतं. या याचिकेत मातृत्व लाभ कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलम चौदाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याच्या सूचना सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात याव्यात अशी मागणी या याचिकेत करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयानं जनहित याचिकेवर सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी केंद्र आणि राज्यांना काही निर्देश दिलेत.
खरं तर महिलांना मासिक पाळीच्या वेदना जाणवत असतील तरी घरातील इतर कामं करावी लागतात. याशिवाय बाहेरच्या कामांची जबाबदारी असते. मासिक पाळीच्या तीन ते चार दिवसांसाठी कार्यालयीन कामांपासून आराम मिळावा अशी चर्चा अनेक राज्यांमध्ये आहे. सिक्कीम हायकोर्टानं महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीची रजा देण्याची नुकतीच घोषणा केली होती. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेल्यावर खंडपीठानं राज्य सरकारांना एक आदर्श धोरण ठरवण्याचे निर्देश दिलेत. न्यायालयानं महिलांना मासिक पाळीसाठी रजा देण्याबाबत एक आदर्श धोरण तयार करता येईल का हे आपण पाहू शकतो असं म्हटलंय. त्याचवेळी महिलांना अशी रजा देण्याचा निर्णय घेतला तर त्याचा विपरीत परिणाम होण्याची शक्यताही न्यायालयानं व्यक्त केली आहे. जर न्यायालयानं निर्णय दिला तर कंपन्यांना तो पाळावा लागेल आणि यामुळं कंपन्या महिलांना नोकरीवर घ्यायला टाळाटाळ करू शकतात. आम्हाला असं व्हायला नकोय असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. याशिवाय राज्यानं कोणतंही पाऊल उचलल्यास केंद्र सरकार त्याच्या आड येणार नाही. या सुटीमुळं अधिकाधिक महिलांना कार्यबळाचा भाग होण्यासाठी प्रोत्साहन कसं मिळेल असा सवाल न्यायालयानं याचिकाकर्त्याला केलाय. उलट अशी रजा अनिवार्य केल्यानं महिला कर्मचाऱ्यांना कार्यबळापासून दूर केलं जाईल, आम्हाला ते नकोय. खरं तर हा मुद्दा सरकारच्या धोरणात्मक निर्णयात येतो, त्यामुळे न्यायालयानं त्यात लक्ष घालण्याची गरज नाहीये असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. त्याचवेळी सर्वोच्च न्यायालयानं याचिकाकर्त्याला महिला आणि बालविकास मंत्रालयाकडे जायला सांगितलंय. तसंच राज्याच्या सचिवांनी विनंती करत धोरण स्तरावर या प्रकरणाकडे लक्ष द्यावं असंही सांगितलंय. सर्व भागधारकांशी सल्लामसलत करून निर्णय घ्या, मासिक पाळीच्या रजेबाबत आदर्श धोरण तयार करता येईल का या दिशेनं पहा असं न्यायालयानं म्हटलंय. कोणत्याही राज्यानं यावर कार्यवाही करत जर महिलांना मासिक पाळीची रजा दिली तर केंद्र सरकार त्यांच्या आड येणार नाही आणि राज्यानं कोणतीही कारवाई केली तरी केंद्र सरकार आड येणार नाही असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय. हे सगळं स्पष्ट करत सर्वोच्च न्यायालयानं ही याचिका निकालात काढली. पण तुम्हाला माहिती आहे का, भारतात बिहार हे एकमेव राज्य आहे जिथं महिलांना मासिक पाळी रजा दिली जाते. बिहारमध्ये एकोणीसशे बेचाळीस पासून महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीच्या काळात दोन दिवसांची सशुल्क रजा दिली जाते. तर केरळ विद्यापीठापाठोपाठ अनेक विद्यापीठांनीही मासिक पाळीसाठी सुटी देण्याचा निर्णय घेत पुढाकार घेतलाय. केरळचे Cochin University of Science and Technology हे देशातलं पहिलं विद्यापीठ आहे ज्या विद्यापीठानं दोन हजार तेवीस साली मासिक पाळी दरम्यान सुट्टी सुरू केली. त्या पाठोपाठ आसामच्या काही विद्यापीठांनीही मासिक पाळीसाठी विद्यार्थिनींना रजा दिली आहे. आसामची Guwahati University, NALSAR University of Law Hyderabad आणि जेतपूर युनिव्हर्सिटी ऑफ आसाम यांनी ही रजा दिली आहे. पंजाब विद्यापीठानं विद्यार्थिनींच्या सोयीसाठी मासिक पाळी दरम्यान एक दिवस सुटी देण्याचा निर्णय घेतलाय. विद्यार्थिनींना दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून अटी शर्तींसह ही सुटी दिली जाईल असं कुलगुरूंनी स्पष्ट केलंय. या अटी काय आहेत त्या पाहूया. मासिक पाळीसाठी विद्यार्थिनीला एक दिवस सुटी मिळेल. त्यासाठी विद्यार्थिनींना विभागीय कार्यालयात एक फॉर्म भरून द्यावा लागेल. त्यानुसार एक विद्यार्थिनी एक महिन्यात एक दिवस रजेसाठी अर्ज करू शकते. विद्यार्थिनीला किमान पंधरा दिवस अभ्यासासाठी आली असेल या अटीवर सुट्टी दिली जाईल. नियमानुसार प्रत्येक सेमिस्टरला चार दिवस सुट्टी देण्याचा निर्णय पंजाब विद्यापीठानं घेतलाय.
जगभरात कोणत्या देशात महिलांना मासिक पाळी दरम्यान रजा दिली जाते ते आता पाहूया. महिलांना मासिक पाळीत रजा देण्याचा हा निर्णय जगात काही देशांनी फार आधी घेतलेला आहे. त्यानुसार महिलांना मासिक पाळी दरम्यान भर पगारी रजा दिली जाते. यात युरोपमधला स्पेन हा पहिला देश आहे ज्या देशात महिलांना मासिक पाळीच्या काळात रजा दिली जाते. स्पेनमध्ये महिलांना दर महिन्याला तीन दिवस सशुल्क रजा दिली जाते. विशेष म्हणजे स्पेनमध्ये सॅनिटरी पॅड आणि टॅम्पॉन्सवर व्हॅट आकारला जात नाही. इंडोनेशिया देशात दोन हजार तीन मध्ये एक कायदा मंजूर करण्यात आला आणि या कायद्यानुसार इंडोनेशियातील महिलांना मासिक पाळीच्या काळात दोन दिवसांची सुट्टी दिली जाते. विशेष म्हणजे कोणत्याही पूर्वसूचनेशिवाय महिन्यातून दोन दिवस महिलांना सुट्टी घेण्याचा अधिकार दिला जातो. दक्षिण कोरियामध्ये सुद्धा महिलांना मासिक पाळीच्या दिवसात एक दिवस सुट्टी दिली जाते, पण ती सशुल्क नसते. जपानमध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये महिलांना मासिक पाळीच्या काळात सुट्टी देण्याचा कायदा मंजूर आहे, पण विशेष बाब म्हणजे बहुतांश महिला या सुट्टीचा लाभ घेत नाहीत. तैवान या देशात महिला कर्मचाऱ्यांना वर्षातून तीन दिवस पिरियड लीव्ह दिली जाते, तर भारतात बिहार हे एकमेव राज्य आहे जिथं मासिक पाळी दरम्यान रजा दिली जाते. सर्वोच्च न्यायालयानं मासिक पाळीच्या रजेचा निर्णय हा राज्य आणि केंद्र सरकारला घ्यायला सांगितलंय. आता केंद्र सरकार किंवा ती ती राज्य सरकारं यावर काय निर्णय घेतात हे पाहावं लागेल. मात्र या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.